अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या लेडीज हॉस्टेलमधील आत्महत्या प्रकरणी अखेर वसतिगृहाच्या रेक्टर आणि महाविद्यालय प्रशासनाच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. के.के. वाघ अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये अस्मिता संदीप पाटील या मुलीने शुक्रवारी गळफास घेत आत्महत्या केली होती. नातेवाईकांनी रेक्टरसह महाविद्यालय प्रशासनावर आरोप केले होते. पोलिसांनी दिलेली माहिती आणि संदीप पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मुलगी अस्मिता ही के.के. वाघ इंजिनिअरिंग महाविद्यालयातील गीताई हॉस्टेलमध्ये राहत होती. ती डिप्लोमाच्या दुसऱ्या वर्षाला होती. शुक्रवारी तिने तिसऱ्या मजल्यावरील रूममध्ये गळफास घेत आत्महत्या केली. हॉस्टेलच्या रेक्टर उमा हरक यांच्या जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केली. या प्रकरणी महाविद्यालय प्रशासनाने अशी तक्रार पोलिसात दिली होती. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पावित्र्य नातेवाईकांनी घेतल्याने पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले होते. अखेर गुन्हा दाखल झाल्यानंतर या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार तपास करत आहेत. के.के. वाघ कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या अस्मिता पाटील हिच्या दुर्दैवी मृत्यूनंतर न्याय हक्कासाठी नागरिक महिलांनी सटाण्यात कॅन्डल मार्च मोर्चा काढण्यात आला. मेणबत्ती, मोबाईल टॉर्चसह हातात मशाल घेऊन संपूर्ण सटाणा परिसरातील नागरिक महिला न्यायासाठी रस्त्यावर येऊन कॅन्डल मार्चद्वारे अस्मिता पाटील हिला न्याय देण्यासाठी आता तरी कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या बहिणींनी झाशीच्या राणीसारखे पुढे यावे, असे आवाहन सटाण्याच्या नागरिक महिलांनी केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.